आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. मार्क कार्नी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून कायम राहतील? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅनडा. प्रश्न 2, पंजाब राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे भगवंत मान हे. प्रश्न 3, दरवर्षी कोळसा खाण कामगार दिवस केव्हा साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4 मे. प्रश्न 4, आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI क्षेत्रात महिलांना सक्षम बनवण्यासाठी भारत सरकारने कोणता उपक्रम सुरू केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे AI किरण. प्रश्न 5, युद्ध नशेयन विरुद्ध मोहिमेअंतर्गत सर्व ड्रग तस्करांना अटक करण्यासाठी कोणत्या राज्य पोलिसांनी 31 मे ही अंतिम तारीख निश्चित केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब राज्याच्या पोलिसांनी. प्रश्न 6, अलीकडेच मधुबनी चित्रकला आणि बौद्ध भिक्षूंच्या कामगिरीत कोणत्या राज्याने 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्याने. प्रश्न 7, पाचव्या सागरी मत्स्यपालन जनगणनेत डिजिटल आधारित डेटा संकलनासाठी सुरू केलेल्या मोबाईल ॲप्लिकेशनचे नाव काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्यास नाव. प्रश्न 8, ई गव्हर्नन्सवरील 28व्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यात केले जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न 9, युरोपियन रेड ॲडमिरल फुलपाखरू व्हेनेसा अटलांटा अलीकडेच कोणत्या भारतीय राज्यात आढळले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न 10, 14 वर्षाच्या वैभव सूर्यवंशीने 35 चेंडूत शतक केले, तर हा खेळाडू कोणत्या संघाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 11, भाक्रा नांगल धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब राज्यात. प्रश्न 12, आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस अब्दुल नझीर. प्रश्न 13, त्रिनिदाद आणि टोबॅगोचे पुढचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कमला प्रसाद बिसेसर. प्रश्न 14, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनचे 20वे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुनिंग पटामा लिवस्त्रकुल. प्रश्न 15, कामगार मंत्रालयाने लॉजिस्टिक रोजगार संधी वाढवण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे रॅपिडो. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.